Hi friend, welcome back to my channel. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, लाईटी वगैरे लागलेले आहेत. तर आजही चालू आहे. माझा आवाज थोडा का लाईटी लागलेली आहेत. लाईट कुठे गेली? हां, लाईट दाखवते. तर आज मार्केटमध्ये kothimbir भरपूर प्रमाणात आलेली असल्यामुळे kothimbir बघा विकली जात नाही आणि मटकी विकली गेलेली आहे. मटकी थोडीशी राहिली आमची. मला बसवलं इथं आणि तिकडं तिनं kothimbir घेऊन गेली बाहेर, तिनं इकडं पुढं घेऊन गेली विकण्यासाठी. मी इथे बसले, मी बाजारला आलेली होते, त्यामुळे थोडीशी हेल्प करावी म्हणून मी आलेली होते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, ठीक आहे. आणि पूर्ण बाजार संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत. kothimbir थोड्याशा प्रमाणात राहिलेली आहे. काही परवडली नाही बघा kothimbir. कोथिंबीरचं ना भरपूर आज kothimbir भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये विकायला आलेली होती, त्याच्यामुळे काय कोथिंबीरचं काहीच परवडलं नाही आम्हाला म्हणायचं, लॉस झालं म्हणायचं कोथिंबीरचं सगळं. आणि मटकी म्हणून तिकडं थोडंसं साईडला पुढं जिथं भरतेत ना बाजार, बाजार भरलेला आहे, तिथं गेली ती kothimbir घेऊन विकायला. आणि मी बसले इथं. मलाही गावाला गेलेली असल्यामुळे मलाही खूप टाइम झाला यायला. पिऊ घरी बसली आता आज एकटी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. मी असं करते त्याच्याला विकायची. आ अगं रामदास आलाच नाही की अगं,
मग येईन की.
कधी येईल ग? जाऊ का आता मी घरी?
हा.
जाऊ घरी आता, मला स्वयंपाक करायचा आहे आता.
हा, जा. केली तर काय गठुडं माझं.
मला येत नाही की ग, गोलीला पाठवून देते गाडी घेऊन.
हा.
काय काय द्यायचंय ना सर्व दिया.
हा, बरोबर.
हा, 20 रुपये पाव किलो आहे. घ्या मावशी, मस्त आहे मटकी, एकदम फ्रेश.
गावरान मटकी ती काय तशी.
अरे किती टाइम झालाय आता, संध्याकाळ झाली आता.
काय पण भिजू घालायचं लक्षात.
हो बरं, लक्षात राहत नाही.
मग काय माणसाला आम्हाला पण एक तरी भिजवायचं असं पण करायचं नाही का? काय हरभऱ्याचं आहे, वाटाण्याचं आहे, आता मटकीचं करायचं का? मुगाचं आहे, पण भिजायचं टाकायचंच लक्षात राहत नाही.